त्यांनी न्यावं एवढी आमची अपेक्षा आहे आणि दुसऱ्या कुठल्या राज्यात महाराष्ट्राचा हक्क म्हणजे दुसऱ्या कुठल्याही राज्याला देऊ नये महाराष्ट्राचं आहे तर महाराष्ट्राचा मान सन्मान आणि हक्क हा त्यांनी तो ठेवला पाहिजे एवढी आमची अपेक्षा आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट की काल देवेंद्रजी असं म्हणाले की लाडकी बहीण योजना ते त्याचे एकवीसशे रुपये ते सुरू करणार आहेत लवकरात लवकर मला असं वाटतं नवीन वर्ष सुरू होत आहे त्याच्यामुळे आता डिसेंबर किंवा जानेवारी आता जर शक्य असेल तर हो जा शक्य झालं तर डिसेंबरमध्येच करा पण आता डिसेंबर महिना सुरू झाला असेल तर एक जानेवारी पंचवीसपासून जी एकवीसशे रुपयाची त्यांची मागणी आम्ही तर तीन हजार देणार होतो आमचं सरकार आलं असतं तर आमची तर मागणी तीन हजाराचीच असेल पण पहिला टप्पा एकवीसशे रुपये एक जानेवारीपासून त्यांनी सुरू करावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असंही म्हटले की विरोधकांची संख्या आम्ही बघणार नाही त्यांनी कोऑपरेट करावं संवाद साधावा आम्ही कारभार व्यवस्थित चालू सशक्त लोकशाहीमध्ये विरोधकांचीही तेवढीच जबाबदारी असते आणि विरोधक म्हणून आम्ही म्हणजे पार्लमेंटमध्येही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा नेहमीच देशाच्या हितासाठी आम्ही नेहमीच सहकार्य करतो जेव्हा देशाचं हित असतं व्यक्तीच्या हितासाठी आम्ही सहकार्य करणं अशक्य आहे पण देशाच्या हितासाठी राज्याच्या हितासाठी काय असेल तर इशू बेस्ड चर्चा होऊ शकते पण आता आम्ही विरोधी पक्षात आहोत आम्ही तो मॅन्डेट फार खुशीने नाही कारण का अनेक ठिकाणी असंही झालेलं आहे कॅन्डिडेट्समध्ये की मतदानामध्ये काही गॅप्स आहेत त्याच्यामुळे हा मॅन्डेट आम्ही पूर्णपणे मान्य करतो का नाही याचं कारण अनेक लोक रिकाउंटिंग साठी गेलेले आहेत अनेक लोकांचं म्हणणं आहे लोका म्हणजे आता संग्राम थोपट्यांचं उदाहरण बघा भोर तालुक्यामध्ये एका बुथवर एक मत जे संग्राम थोपट्यांना पडलं हे अशक्य आहे त्याच्यानंतर माळशे असल्याची घटना झाली जे मतदान घेण्याचा प्रयत्न जो केला तो लोकशाही पद्धतीने होता तर पोलिसांनी त्याच्यात दबाव तंत्र केलं ते थांबवलं मतदान करणं म्हणजे जसं पोल्स तुम्ही घेता ना चॅनल पोल्स घेता तर जर चॅनेल पोल घेऊ शकतात तर एखाद्या गावाला मतदान घ्यायचा अधिकार हा पोलिसांनी का थांबावा एक अनेक असे गंभीर विषय एकनाथ शिंदे यांनी काल उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली संभ्रमावस्था होती संजय राऊत यांनी दावा केलाय त्यांच्यामध्ये आमची काही माणसं आहेत त्यांनी जर शपथ घेतली नसती तर भाजप हायकमांड न सांगितलं होतं त्यांच्याशिवाय शपथविधी पार पाडा शक्यता नाकारता येत नाही कारण काही एक आमंत्रण फिरत होतं व्हॉट्सॲपवर त्याच्यात दोनच नावं होती त्याच्यामुळे नक्की काय झालं काल मी खरं तर पार्लमेंटमध्ये दोन महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होती त्याच्यात मी दिवसभर व्यस्त होते कारण बरेच आरोप प्रत्यारोप दोन्ही बाजूनी काल चालले होते त्याच्यामुळे मला फारशी माहिती नाही पण एक व्हॉट्सअपवर फिरत होत ते हो आता खरं इन्व्हिटेशन आहे का नाही हे मला माहिती एकोणीशे ऐंशी साली देखील अशा पद्धतीने विरोधकांचं संख्याबळ नव्हतं आता त्यावेळेस मृणाल गोरे निहाल अहमद स्वतः शरद पवार साहेब यांना देखील विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आलं होतं आता यावेळेस तसं होईल का काय वाटतं महाराष्ट्र हा प्रश्न तुम्हाला भारतीय जनता पक्षाला विचारावा लागेल त्यांना विचारायला शेतकरी त्या दिल्लीत कुच करून आहेत साहेब पुढे गेले देले का तुम्ही हो, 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 हो। ना ना सिद्धेशला फोन करा आपण सगळे जाऊ शेतकरी दिल्लीत दहा महिन्याच्या प्रतीक्षेनंतर त्यांना थांबवलं गेलं पण हे शेतकरी विरोधी सरकार आपण सगळेच अनेक दिवस म्हणजे आम्ही तर सोयाबीनच्या बाबतीत कालही चर्चा झाली पार्लमेंटमध्ये त्याच्यामुळे सोयाबीन आणि कपासाला हक्काचा जो निधी किंवा त्याचा जे विकत घ्यायला पाहिजे याच्यामध्ये अडचणी आहेतच नाही आपण सगळ्यांनीच पाहिलेले